आणि या क्षणाची महत्त्वाची मोठी घडामोड आहे. अखेर केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या प्रयत्नानं डोळखांब कसारा एस टी सेवा आता सुरू झाली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांची आठ किलोमीटरची पायपीट आता बंद होणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. Shahpur तालुक्यातील डोळखांब ते कसारा बस सेवा सुरू करण्याची मागणी अनेक वर्षांपासून प्रलंबित होती. मात्र याकडे स्थानिक लोकप्रतिनिधी आणि स्वतःला समाजसेवक म्हणणारे अनेक वर्षांपासून अकार्यक्षम ठरले होते. या ठिकाणी गंभीर बाबीची दखल केंद्रीय पंचायती राज राज्यमंत्री यांनी घेऊन ही बस सेवा तात्काळ सुरू करण्याच्या सूचना त्यांचे स्वीय सहाय्यक नंदकुमार कापसे यांना देऊन या गोष्टीचा पाठपुरावा करण्याच्या सूचना त्यांनी कापसे यांना दिल्या होत्या. या अनुषंगानं पाठपुरावा करून एस टी महामंडळाच्या प्रशासनाशी थेट संवाद साधून आणि वेळोवेळी पाठपुरावा करून केंद्रीय मंत्र्यांचे स्वीय सहाय्यक व भाजपचे Shahpur तालुका मीडिया सोशल मीडिया प्रमुख अतुल भोईर यांनी अखेर डोळखांब ते कसारा अशा रोज तीन बस फेऱ्या सुरू केल्यानं कपिल पाटील फाउंडेशन आणि केंद्रीय मंत्र्यांचे अबालवृद्ध महिला भगिनी, विद्यार्थी आणि इतर रोजगारांसाठी भटकंती करणारे आदिवासी बांधव आभार व्यक्त करत आहेत. या बस सेवेमुळे Shahpur तालुक्यातील डोळखांब आदिवासी परिसर आणि नाशिक जिल्हा अतिशय निकट येऊन जोडला जाणार आहे. या अनुषंगानं कपिल पाटील फाउंडेशन तर्फे डोंगर पठारावरून येणाऱ्या रोड वहाल, तलवाडा, हिंगलूत आणि गांडुळवाड येथील विद्यार्थी रोज सात ते आठ किलोमीटरची पायपीट करून डोळखांब येथे ज्ञानार्जनासाठी जात होते आणि त्या विद्यार्थ्यांची पायपीट आता यामुळे आता कायमची थांबणार असल्यानं विद्यार्थ्यांनी केंद्रीय मंत्री कपिल पाटील आणि कपिल फाउंडेशनचे मनस्वी आभार मानलेले आहेत. याशिवाय येथील जवळपास शंभर टक्केवारीमधील एकोणपन्नास टक्के विद्यार्थ्यांना मोफत एस टी प्रवास मिळावा यासाठी कपिल पाटील फाउंडेशन मार्फत मोफत एस टी पास काढून देण्यात आला. केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या या समाज उपयोगी कार्यानं प्रभावित झालेल्या आदिवासी बहुल भागातील आदिवासींनी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांचे मनोमन आभार मानलेले आहेत. तसेच ही बस सेवा सुरू करण्यासाठी केंद्रीय मंत्र्यांचे Shahpur तालुका सोशल मीडिया प्रमुख अतुल भोईर यांनी या ठिकाणी परिश्रम घेतलेले होते. या ठिकाणी ते अधोरेखित झालेले आहेत. दरम्यान याच परिसरातील खैरे गावातील संतोष वरकुटे यांचा दुर्दैवानं मृत्यू झाल्यानं त्यांचे कुटुंब उघड्यावरती पडले होते. यापूर्वी त्यांच्या पत्नीचा देखील मृत्यू झाल्यानं त्यांना असलेली दोन अपत्य श्रावणी वरकुटे तेरा वर्ष आणि वरुण वरकुटे आठ वर्ष हे दोघेही मुले निराधार झालेली आहेत. या कुटुंबाला आधार म्हणून या मुलांच्या वडिलांच्या उत्तर कार्य कार्यक्रमासाठी कपिल पाटील फाउंडेशनकडून आर्थिक मदतीचा हात देण्यात आला. याशिवाय सदर निराधार मुलांना महिला बाल कल्याण विभागामार्फत मिळणाऱ्या शासकीय निराधार योजनेअंतर्गत दरमहा मिळणारे लाभ मिळण्यासाठी योग्य ती कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच या निराधार बालकांची निराधार आजी सुमन हरी वरकुटे यांचा देखील केंद्राच्या श्रावण बाळ निराधार योजनेअंतर्गत फॉर्म भरून त्यांनाही तात्काळ या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर ठाणे जिल्ह्याची भिवंडी शहरात राहणाऱ्या साठेनगर येथील सुभद्रा रुस्तुम राजकर या दिव्यांग महिलेला कपिल पाटील फाउंडेशन मार्फत व्हीलचेअरचे वाटप करण्यात आलेले आहे. यावेळी भाजप महिला आघाडीच्या भिवंडी पश्चिम अध्यक्षा सीताबाई कसबे, रत्नदीप गोडबोले, चंद्रकांत वाघमारे, संतोष कसबे आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. डोळखांब येथील हिंगोलूत येथे खेळाचे साहित्य वाटप करून क्रिकेट प्रोत्साहन देण्यात आले. ग्रामपंचायत बनाची वाडी येथे भेट देऊन शासकीय योजनांची माहिती देऊन याबाबत लागणारी मदत करण्याचे आश्वासन कापसे यांनी या ठिकाणी दिलेले आहे. गुंडे ग्रामपंचायत खोकल्याची वाडी येथे देखील क्रिकेट खेळाडूंना खेळाचं साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी बाळू शिंदे, वसंत रसाळ, संदीप भगत, प्रकाश शिवारे, बबलू शिवारे आणि रुपेश शिवारे, रमेश हंबीराणी, विठ्ठल शिवारे आदी ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते. Manohar Patole, star Maharashtra news, Shahapur.